म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं दिवड दिडवाघवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गाडी क्रमांक 39 पळतोय, ज्या 39 मध्ये एकूण 6 गाड्या पळत आहेत. त्यामध्ये इकडे 2 ला माळशिरसकर आहेत, 3 नंबरवरती दिवड दिडवाघवाडीकर आहेत, 4 नंबरवरती दाजी पळतोय, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न कुमारी शिया विशाल दिडवाग अक्षय महादेव दिडवाग उपसरपंच दिडवागवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली बावऱ्या आणि बावऱ्याबरोबर आदतचं नाव सांगा. हा 38 सुटतोय.
मोरलाप्पा 38 38 गड क्रमांक 38 लावून घ्या. एक सिद्धनाथ.